एका छोट्याशा गावात, एका डोंगराच्या पायथ्याशी एक वृद्ध शेतकरी रामभाऊ राहत होता. त्याचं आयुष्य साधं आणि शांत होतं. त्याने आपल्या लहानशा शेतात मेहनत करून आपलं आयुष्य घालवलं होतं. पण आता वय झालं होतं आणि शरीर थकलं होतं. तरीही त्याच्या डोळ्यात एक चमक होती, आशेची आणि समाधानाची. रामभाऊचा एक मुलगा होता, विजय. विजय शहरात जाऊन मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. त्याला आपल्या वडिलांसाठी वेळ मिळत नसे, पण रामभाऊ नेहमीच त्याच्या यशाचा अभिमान बाळगत असे. एके दिवशी रामभाऊच्या घरातील शेवटचा दिवा विझला. त्या दिव्याने अनेक वर्ष घर उजळवलं होतं, पण आता तो जुना झाला होता. रामभाऊने विजयला पत्र लिहिलं, "मुला, घराचा दिवा विझला आहे. नवीन दिवा आणायला वेळ मिळाल्यास ये." विजयने पत्र वाचलं, पण कामाच्या व्यापामुळे तो गावाला जाऊ शकला नाही. दिवस जात होते आणि रामभाऊ रात्री अंधारात बसून जुन्या आठवणीत रमायचा. एके रात्री रामभाऊने ठरवलं की तो स्वतः नवीन दिवा आणेल. तो आपल्या लाकडी काठीवर आधार घेत बाजाराकडे निघाला. रस्त्यात त्याला अनेक अडचणी आल्या, खडतर वाटा, थंड वारा आणि थकलेलं शरीर. पण त्याचा निर्धार अढळ होता. बाजारात पोहोचल्यावर त्याने एक साधा पण मजबूत दिवा विकत घेतला. परत येताना त्याच्या चेहऱ्यावर समाधान होतं, जणू काही त्याने मोठी लढाई जिंकली होती. जेव्हा विजयला कळलं की त्याचे वडील स्वतः दिवा आणण्यासाठी गेले होते, तेव्हा तो खूप दुःखी झाला. तो ताबडतोब गावाला गेला आणि आपल्या वडिलांना मिठी मारली. त्याने वचन दिलं की आता तो नेहमी त्यांच्या सोबत राहील. त्या रात्री नवीन दिव्याचा प्रकाश घरभर पसरला होता. फक्त घर उजळलं नव्हतं, तर दोन पिढ्यांमधील नातेसंबंधही उजळले होते. ही कथा आपल्याला शिकवते की कधी कधी छोट्या गोष्टीसाठी केलेल्या प्रयत्नांमध्येही मोठं समाधान असतं. तसेच कुटुंबातील नाती जपण्यासाठी वेळ देणं किती महत्वाचं आहे हे देखील अधोरेखित करते.